नमस्कार, मी Nikhil Kokate, public city news मध्ये आपले स्वागत. मुख्य संपादक. आज बातमी एवढी एक धक्कादायक बातमी आहे जनतेसाठी. पूर्ण महाराष्ट्रात जर आपण वातावरण, आता नेमक्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यामध्ये लाडकी बहिणीसाठी काही सरकारने योजना राबवल्या होत्या, तर ते योजना राबवल्यानंतर सरकारने ते पैसा कसा वसूल करायचा जनतेकडून, त्यासाठी जो मोटरसायकलवर गाडी चालवणारा एक ड्रायव्हर आणि मागे असणारा एक प्रवासी, त्या दोघांना बी हेल्मेट अनिवार्य केला आहे. म्हणजे दोघांना कंपल्सरी हेल्मेट घालायला पाहिजे, असा एक नवीन जी आर अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांनी हा जी आर एक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित केला आहे. तर त्या जी आर मुळे लोकांची एक फसवणूक आणि एक जनतेला लुटलं जातंय कसं, आणि एक जनतेला हेल्मेट म्हणजे एक पहिलं हेल्मेटचा रेट एक चलान जर पाहिला आपण तर पाचशे रुपये चलान होता. त्याच्यामध्ये पाचशेच्या जागेवर तुम्हाला सांगतो एक हजार रुपये चलान केलं. एक हजार रुपये केल्यानंतर आता जो समोर जो गाडी चालवत होता ड्रायव्हर मोटरसायकल स्वार आणि त्याच्या मागे जो बसतो त्याला बी त्यांनी चलानचं जी आर काढलाय. कारण कशामुळं यांना माणसांचे एक जीव वाचवायचा आहे, जीव वाचवायचा आहे तुम्हाला खरा तर तुम्ही हेल्मेट मोफत वाजव वाटण्याचा कार्यक्रम राबवा. खरंच गरीबाला तुम्ही काहीतरी आवश्यक वस्तू वाटा. आता तुम्ही एक झटका नाही, लाडकी बहीणचा पैशाचा तिजोरीवर ताण पडला, त्याच्यामुळे सत्ताधारी पक्ष काय करतात, त्यांना ऑर्डर दिली महासंचालकला आपल्या सत्तेत असलेल्या सरकारने, आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक हजार रुपयाचं चलन ड्रायव्हरचं गाडी चालवण्याचं टू व्हीलर आणि मागं बसणाऱ्याला हेल्मेटची आवश्यकता आहे, तो त्याचं लोकांना कळतंय ना कुणाला हेल्मेट घालायचं कुणाला नाही घालायचं. पण ह्याच्यामध्ये सरकार एक लुटायचा धंदा आहे आणि लाडक्या बहिणीला म्हणजे इकडून पैसे घ्यायचे, माणसाच्या हातून पैसे घ्यायचे, बाईला द्यायचे, असा एक उद्योग सरकारचा चालू आहे. आणि म्हणते की आम्ही खूप चांगलं काम करताय. तुम्ही काम चांगलं करताय तर मग हे चलानच्या बाऱ्यात तुम्ही जी आर काढताय, हजार रुपये चलान, हजार हजार दोन हजार चलान, मागचे हेल्मेट नाही घातला तरी एक हजार चलान, म्हणजे एक लुटायचं नेमकं काम आहे. जनतेला माझं एक आव्हान आहे सांगणं आमच्या चॅनलच्या माध्यमातून, सर्वांनी आवाज उचलला गरज उचलणं आजच्या घडीत खरंच गरजेचं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जनता आवाज नाही उचलणार तोपर्यंत, जन आंदोलन नाही करणार तोपर्यंत तुम्हाला जाणून बुजून असं परेशान केलं जाणार आहे आणि सगळा लाडक्या बहिणीचा पैसा सरकार आपल्याकडून वसूल करणार आहे, असं आपल्याला स्पष्ट चित्र पाहायला मिळत आहे. कारण लाडकी बहिणा तुम लाडकी बहीण योजना तुम्ही राबवली, तुमच्या हिमतीवर राबवली, लोकसभेत फटका बसल्यानंतर मला कोणत्या पक्ष पण जे आहे ते सत्तेचा मांडायला आपण घाबरत नाही, जे सत्य आहे ती कहाणी आपण सांगतोय. पण ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणीच्या नावावर ते पैसे कुठं कसं सपोर्ट करायचं, कसं कमी करायचं आणि तर कुठं पैसा वसूल करायचा हा फंड आहे. जनतेने खरंच रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि ह्याला सहमत समर्थन नाही केलं पाहिजे. एक ड्रायव्हरला, गाडी चालवणाऱ्याला तुम्ही जर हेल्मेट साठी हे परमिशन असेल तर ते मान्य आहे मला. मला स्वतः मान्य नाही, कारण हा पैसे कमवायचा धंदा आहे सरकारचा. फक्त तिजोरीत कुठून जनतेला लुटायचं आणि कुठून नाही लुटायचं. सर्वच हेल्मेट नाही घालू शकत मागे बसणारे. तर तुम्ही हे जर जी आर हा चुकीचा जी आर आहे पूर्ण, ह्याच्यावर विरोधी पक्ष नेत्यांनी, विरोधी पार्टीने, प्रत्येक पार्टीने आवाज उचलला पाहिजे ह्याच्यामध्ये. आणि जनता जोपर्यंत ऍक्शन घेत नाही, रोडवर उतरत नाही, तोपर्यंत जनतेला असंच परेशान केलं जाणार आहे. कारण हे स्पष्टता आहे, जी आर त्यांनी स्वतः दाखवलंय. त्याच्यामुळे हे आपल्याला कळतंय की सरकार कशा पद्धतीने आपल्यासोबत वागतंय. तर हे आपण स्पष्ट जी आर आलाय पंचवीस अकरा दोन हजार चोवीसचा. जनतेने एक व्हायला पाहिजे. गाडी सर्वजण चालवतात, डबल सीट ट्रिपल सीट जातात, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर मागच्याचा चलन हजार रुपये समजा विना हेल्मेट आणि समोरचा गाडी चालवणारचा एक हजार, म्हणजे दोन हजार चलन झाला तर कुठून भरणार मला सांगा. म्हणजे अशा प्रकारे सरकार योजना एकीकडे राहिली आणि लोकांना लुटायचे धंदे चालू आहेत. लाडक्या बहिणीचा पैसा कुठून उकळायचा कुठून नाही करायचा हे सरकार त्याच्या पद्धतीने काम बघते. त्याच्यामुळे तुम्ही सावधगिरी राहा, तुम्ही आवाज उचला आणि रस्त्यावर उतरा जनतेने, तेव्हा हे सगळे फंडे बंद होतील. मला पण चांगलं नाही वाटलं, मी म्हटलं मला मी जी आर वाचल्या वाचल्या म्हटलो जनतेला फक्त लुटायचं काम हे सरकार करत आहे आणि खरंच तीच हकीकत आपल्याला आज पाहायला मिळत आहे. या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, अशा प्रकारे सरकार जनतेचे खिसे काढते, जनतेच्याच खिशातून पैसे घेऊन जनतेलाच वाटते, म्हणजे आपलेच पैसे खिशातून घेते आणि आपल्यालाच वाटते. हे हकीकत आहे, समोर आहे. तुम्ही जी आर वाचवा, सगळीकडे तुम्ही गोष्टी बघा, कुठं प्रूफ काय आहेत ते तुम्ही पाहताल आणि मग तुम्हाला या गोष्टी सर्व कळतील. कारण हे जे सत्य गोष्टी असतात त्याच आम्ही तुम्हाला सांगतो. आणि माझं सत्य सांगा, सत्य सांगायला मी घाबरत नाही. जे सत्य कहाणी आहे मी तुमच्यापर्यंत मांडत आहे. तुम्ही जी आर वाचवा, अप्पर पोलीस महासंचालक मुंबईचं, मग तुम्हाला त्या जी आर मध्ये कळेल. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी केलंय, ग्रामीण मध्ये केलंय, सिटीमध्ये केलंय. आणि डबल सीट गाडीवर तुम्ही बी खरं डबल सीट गाडीवर असाल, दोघं ड्रायव्हर आणि मागे बसणाऱ्यांनी पण हेल्मेट घालायचे, असं त्या जी आर मध्ये स्पष्ट लिहिलंय. आणि का लिहिलंय त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. मागे असे अपघात झाले, समोरचा माणूस वाचला म्हणते, मागचं मरण पावला, असं आम्हाला, आणि रूल कोणले कोण मानत नाही असं आम्हाला पाहायला मिळतं. जी आर मध्ये लिहिलंय, जी आर मध्ये लिहिलं आहे स्पष्टपणे. त्याच्यामुळे तुम्ही नियम पाळा, पण तुम्ही एक आवाज उठवा आणि एक जन आंदोलन करा, तेव्हाच तुम्हाला न्याय मिळू शकतो. बस, म्हणजे हे पूर्ण खेड्यात आवश्यकता पण नसते हेल्मेटची आणि कुठंच नसते. फक्त ते हेल्मेट फक्त नावाला एक चार्ज म्हणून फक्त जनतेच्या तिजोरीत.
जनतेचा पैसा तुमच्या सरकारच्या तिजोरीत कसा पडेल आणि कसा जमा करून ठेवता येईल हे त्यांचे धंदा एक ठेवलाय पैसे कमवायचा. हेल्मेट फक्त टार्गेट पूर्ण करा आणि ते चलान नाही एक ते मोबाईलमध्ये फोटो काढतात आणि नंतर तुम्हाला एक दोन तासानंतर चलान पडतं. म्हणजे सरकार फक्त चुत्या बनवतंय जनतेला. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीला बळी पडू नका आणि आवाज उठवा, आंदोलन करा, जन आंदोलन करा, मोर्चे काढा, रस्त्यावर उतरा, तेव्हा हे सगळे धंदे बंद होतील. सरकारला सांगा आमचे पैसे तुम्ही घेताना आम्हाला तुम पैसे आमचे पैसे आम्हाला वाटतात. अशा प्रकारे एक आवाज जनतेने उचलला पाहिजे. ह्यासाठी मी लाईव्ह ह्या गोष्टी सांगत आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये रिअलिटी जनतेलाच लुटायचं आणि जनतेलाच द्यायचे ते पैसे, म्हणजे जनतेचा फायदा कुठेच नाही. जनता फक्त घाट्यात आहे. एवढी महागाई वाढली, महागाईमध्ये तुम्ही काय महागाई कमी नाही केली, पंधराशे आणि एकवीसशे रुपयामध्ये काहीच होत नाही. आता लाडकी बहीण कशी वसूल होणारी पैसा बघा तुम्ही, अजून खूप पुढे अजून खूप महागाई होणार. त्याच्यामुळे तुम्हाला कळेल, तुम्ही आत्ताच रस्त्यावर उतरा, रस्त्यावरची लढाई करा आणि कोर्टाची लढाई घ्या. मग ह्याच्यामध्ये कळेल की कोणत्या हिशोबाने चलान चलान घेताय. म्हणजे एक ठीक होता, एक नाही जमला तर त्यांनी मागचा केला. म्हणजे त्यांनी उद्या कंपल्सरी म्हणतील की तुम्ही सायकलवर बी असाल तर हेल्मेट घाला, नाही तर सायकलला चलान मारू. म्हणजे यांचा अशा प्रकारे एक लूटमार सरकारची आपल्याला पाहायला मिळत आहे. मी कोणत्या पक्षावर नाही टीका करत, फक्त एक सरकारचं मला योग्य नाही वाटलं हे धोरण आणि ह्या अशा ही दडपशाही पूर्ण लोकशाही नाही, ज्या मनात येईल त्या गोष्टी करते. त्याच्यामुळे मला ह्यातलं बिलकुलही एक रूल पटलेला नाही. बघा तुम्हाला पटतंय तुम्ही नियम पाळा, पण आवाज उचला. आवाज तुम्ही उचलताल तर तुम्हाला न्याय मिळेल, तुम्ही आवाज नाही उचलाल तर तुम्हाला न्याय कुणी देणार नाही. त्याच्यामुळे हे विदाऊट हेल्मेटचा एक ठीक होता, म्हणजे पाचशे रुपयाच्या चलानवरून हजार रुपये केला आणि आता डबल दोघं नसेल चलान तर दोन हजार रुपये चलान. त्याच्यामुळे हे सगळं फसवणूक केली जाते आपल्यासोबत. सरकार आपल्याला फसवत आहे, स्पष्ट खुलेआम आपल्याला पाहायला मिळतंय. बघा तुम्ही प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्येच त्यांनी ते लागू केलाय जी आर. म्हणजे डबल सीटला दो, दोघांना हेल्मेट घाललं, मागे नवरा बायको असतील एका गाडीवर तर त्या बायकोला पण हेल्मेट, म्हणजे बाई लोक कसे हेल्मेट घालणार, अशा प्रकारचं एक सरकारचं धोरण आहे. फक्त पैसा वसूल होईपर्यंत हे चालेल आणि त्याच्यात टार्गेट आहे. मग पोलिसांना एक टार्गेट राहील की तुम्ही पोलीस टार्गेट नाही केलं तर मग पोलिसांना दबाव राहील, दडपशाही राहील. असा एक प्रकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जनतेला माझं एक आव्हान आहे, खरंच तुम्ही आवाज उचला, रस्त्यावर उतरा, जन आंदोलन करा आणि तुम्हाला नक्कीच आपल्याला न्याय मिळेल सर्वांना. तुम्हाला हे म्हणजे घातक आहे, फक्त हेल्मेटच्या नावाखाली टार्गेट कसं पूर्ण करायचं, सरकारची तिजोरी कशी भरायची बस. आणि आपल्या भारतात एक नंबर होणारं काम फक्त हेच आहे की गाड्याच्या नावावर, चलनच्या नावावर गाड्या उचला, हे ते. बाकी देशामध्ये कुठं एवढं चालत नाही. एवढी दडपशाही आपल्या भारतात अशी पाहायला मिळते सध्याच्या परिस्थितीमध्ये. म्हणजे ह्याच्यावर आता जनतेला जनता ठरवल जनता काय करायचे काय नाही. आणि ह्याच्यावर खरंच तुम्ही एक आंदोलन मोर्चे आपण केलेच पाहिजे आणि रस्त्यावर उतरतो तेव्हाच आपल्याला या गोष्टीपासून फायदा होईल.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे तुम्हाला बी कळेल जी आर संदर्भात काय माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये. तुमचा माहितीपूर्वक व्हिडिओ आहे. धन्यवाद.